पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी WARDHA तुळजापूर मार्गावर देवळी तहसील येथे नजीकच असलेले गाव सेलसुरा येथे मोठा अपघात घडला आहे. झायलो कार यवतमाळ येथून नागपूरकडे जात असताना पुलाच्या खाली कोसळली. यात गाडीमधील सात तरुण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. रस्त्याने जंगली जनावर गाडीच्या आडवे आल्याने हा अपघात झाला असावा अशी माहिती आहे. अपघातात ठार झालेल्यांमध्ये सात तरुणांचा समावेश आहे. सेलसुरा येथील जुन्या आणि नवीन पुलाच्या मधात ही गाडी कोसळली असून वेगात गाडी कोसळल्याने झायलो गाडी पूर्णपणे चेंदामेंदा झाली आहे, अशी माहिती भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष विशाल रामटेके यांनी सावंगी मेघे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांना दिली.
नाही, आमची प्राथमिक माहिती अशी होती की या सात विद्यार्थ्यापैकी एका विद्यार्थ्याचा वाढदिवस होता आणि तो वाढदिवस साजरा करायला ते बाहेर गेले होते आणि त्यांनी हॉस्टेल प्रशासनाला सांगितलं होतं की आम्ही लवकर येतो, पण ते आले नाही. त्याच्यामुळे त्यांची आपण जी काय आमची नेहमीची पद्धती आहे की प्रत्येक विद्यार्थ्याचं अटेंडन्स आपण रात्री दहा वाजता चेक करतो, त्यावेळेला लक्षात आलं की हे विद्यार्थी आपल्या हॉस्टेल्समध्ये नाही आहे. त्यांना आपण इन्फॉर्म केलं, त्यांच्या पॅरेंट्सला इन्फॉर्म केलं आणि तेव्हा लक्षात आलं की हे सहा विद्यार्थी, कारण की एक विद्यार्थी आपल्या हॉस्टेलला राहत नव्हता, तो बाहेर बाहेर राहणारा होता. तर असे या विद्यार्थ्यांच्या दुर्दैवी अशी घटना ही रात्रीला कळली आणि आम्हाला पोलिसांकडनं सकाळी साधारणतः अडीच पावणे तीनला याची माहिती मिळाली की आपल्याच कॉलेजचे सात विद्यार्थी ते या घटनास्थळी त्यांचा मृत्यू झाला. आमच्या हॉस्टेल आमच्या कॉलेजच्या इतिहासातली सगळ्यात मोठा असा अपघात आहे की ज्यावेळेला एकाच कॉलेजचे सात विद्यार्थी या अपघातामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यातले दोन विद्यार्थी हे फायनलचे होते, एक विद्यार्थी तर इंटर्न होता. म्हणजे असे होतकरू डॉक्टर्स त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्याबद्दल आम्ही सर्वच शोकसंतप्त आहोत की अशा पद्धतीच्या तरुण डॉक्टरांना दुर्दैवी मृत्यू होणं हे अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. आणि या संदर्भात जी काही आम्हाला प्रशासकीय या संदर्भात पुढे जी काळजी घ्यायची आहे त्या संदर्भात आमची कमिटी आता लवकरच आजच आता मीटिंग आहे, त्या संदर्भात पुढची काय कारवाई करायची त्या संदर्भात आम्ही करणार आहोत.
माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी पियुष जगताप, सावंगी मेघे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, पोलीस उपनिरीक्षक चेतन बोरखेडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजू उराडे, पोलीस जमादार विजय परचाके, प्रदीप राऊत, अमर लाखे व पोलीस कर्मचारी भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष विशाल रामटेके व पदाधिकारी घटनास्थळी दाखल झाले. तसेच यावेळी WARDHA येथील खासदार रामदास तडस यांनी घटनास्थळी भेट दिली असून.
अ, काल रात्री एक वाजताच्या सुमारात यवतमाळवरून त्या गाडीत सात मुलं होती जे एम बी बी एसला शिकून राहिले दत्ता मेघे कॉलेजमध्ये. आणि एक वाजता इथं ॲक्सिडेंट झाला. आम्हाला ही माहिती सकाळी सकाळी कळली आणि सात मुलं त्याच्यात मरण पावले. त्याच्यात माझी आपलं आमदार, तरोडेचे आमदार रहांगडे साहेब यांचा मुलगा सुद्धा आहे. आणि अत्यंत दुर्दैवी घटना झाली. या घटनेचा चौकशी आता होईलच, कशी झाली काय झाली, परंतु जी गोष्ट झाली ती वाईट गोष्ट झाली, कारण हे सर्व विद्यार्थी शिक्षण घेणारे, एम बी बी एसमध्ये शिक्षण घेणारे होते आणि या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, हे अतिशय जीवाला वेदना करणारी गोष्ट आहे.
प्रशासनाला लवकरात लवकर मृतकाच्या कुटुंबियांना मदत करण्याचे निर्देश दिले. दरम्यान यात भंडारा जिल्ह्यातील तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रातील आमदार विजय रहांगडाले यांचे सुपुत्र आविष्कार रहांगडाले याचा व सहा मित्राचा जागीच मृत्यू झाला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
अ, रात्री साडेबाराच्या सुमारास पोलीस स्टेशन सावंगीला अ, या अपघाताची माहिती मिळाली. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी या स्पॉटवर आले आणि त्यांनी या भागामध्ये पाहणी केली असता त्यांना रस्त्यावर कोणतंही अपघातग्रस्त वाहन दिसून आलं नाही. परंतु जेव्हा पुलाच्या खाली बघितलं तेव्हा अपघातग्रस्त वाहन दिसून आलं. खाली जाऊन जेव्हा त्यांनी याबाबत डिटेल सगळी अ, पाहणी केली तर तेव्हा लक्षात आलं की एका अपघातग्रस्त वाहनाच्या आणि अपघातग्रस्त वाहनाच्या बाजूला आणि अपघातग्रस्त वाहनामध्ये सात डेड बॉडीज आहे. त्यावेळी मृतदेहाची कोणती ओळख पटली नव्हती आणि परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन आम्ही लोकल इथले जे आमचे अ, पोलीस पाटील आहेत आणि गावकरी आहेत त्यांना बोलवून जे सी बीच्या मदतीने आम्ही गाडी दूर केली आणि ते मृतदेह ॲम्ब्युलन्सनी तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल WARDHA ला रवाना केले. अ, याचा अ, सविस्तर तपास पोलीस स्टेशन सावंगीकडून चालू आहे आणि त्या बाबतीमध्ये आम्ही सर्व नोटिंग घेतलेले आहेत. पंचनामे पण अ, आमचे चालू आहेत तिथं. अ, आत्तापर्यंत जेवढा आमचा प्राथमिक तपास झाला त्यातून आम्हाला एक तात्पुरता निष्कर्ष फक्त असा काढता येऊ शकतो की अ, टर्निंगला अ, गाडीचा वेग जास्त असल्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं असावं आणि त्याच्यामुळे हा अपघात झाला असावा.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, WARDHA.